आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
करंजखोप नगरीतील महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी नाव गाजविणारे राणा मिर्झा,लक्ष्या तेजा यांची भव्य मिरवणूक. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव करंजखोप गावाचं नाव गाजविणारे आणि महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी मैदान गाजविणारे शर्यतीतील कोहिनूर हिरे राणा मिर्झा,लक्ष्या तेजा यांची करंजखोप गावातून शनिवारी भव्य अशी सायंकाळी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. बेंदूर सणाच्या अनुषंगाने शेतकरी बांधवांच्या लाडक्या राणा मिर्झा तेजा लक्षाची भव्य मिरवणूक सोहळा यावेळी काढण्यात आला होता. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात विविध सण उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरे केले जातात. कृषीप्रधान देश असल्याने अनेक व्यक्तींचा उदरनिर्वाह शेती व्यवसायावरच अवलंबून आहे. शेतकरी शेतात आपला घाम गाळत काळ्या मातीत पीक फुलवतो. कष्टाने फुलवलेल्या या शेतामध्ये विविध अवजारांसह बैलाचेही मोलाचे योगदान असते. त्यामुळे काही ठिकाणी आज बेंदूर सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात काही गावांमध्ये बेंदूर सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कर्नाटकात सुद्धा बेंदूर हा सण साजरा केला जातो. राज्यात सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर या पट्ट्यात या सणाला विशेष असे महत्त्व दिले जाते. यामध्ये प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाप्रती मनात असलेल्या भावना व्यक्त करतो. बैल हा शेतकऱ्याला सर्वाधिक प्रिय असतो. शेतीच्या अनेक कष्टाच्या कामात त्याचा उपयोग, त्याची मदत होते. त्यामुळे बैलपोळा या सणाप्रमाणे प्रत्येक शेतकरी बेंदूर हा सण साजरा करतो. यामध्ये बैलाला विविध मोत्यांच्या दागिन्यांनी सजवले जाते. त्याला छान छान पदार्थ खाऊ घातले जातात. गावात बैलाला छान तयार करून त्याची भव्य अशी मिरवणूक काढली जाते. तसेच त्याची पूजा देखील केली जाते. या दिवशी गावातील सर्व व्यक्ती आनंदी असतात. सर्वजण नवीन कपडे परिधान करून हा सण आनंदात साजरा करतात. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.